नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्ण राष्ट्रामध्ये नऊ ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस या रोजी श्री दत्त जयंती या सप हा निमित्तानं सप्ताह केला जातो. त्या सप्ताहामध्ये आपण गुरुचरित्र पारायण हे याचं वाचन करत असतो. गुरुचरित्र म्हणजे हा दुसरा काही नाही तर पाचवा वेद असं म्हटलं जातं. आणि आपल्याला गुरुचरित्र पारायणच्या आधी आपण काय गुरुचरित्र पारायण वाचण्याच्या आधी तुम्ही जर घरी करत असाल तरी ते नियम लागू होणार आहे आणि जर तुम्ही सप्ताहामध्ये बसत असाल तरी हा नियम लागू होणार आहे. तर गुरुचरित्र पारायण करण्याच्या आधी आपल्याला एक दिवस अगोदर आपल्याला चार कुत्रे आणि जे एक गाय आहे त्याला आपल्याला पोळी चपाती जे आहे ते आपल्याला अन्नदान करावं लागतं, खाऊ घालावं लागतं. तर गाय म्हणजे ज्याला भूमी म्हणजे जे धरती माता आहे आपली त्यांचं स्वरूप मानलं जातं. म्हणून धरती माताला नमस्कार करून त्यांच्याकडून आज्ञा घेऊन आपण गुरुचरित्र वाचन करतो. आणि चार कुत्रे म्हणजे जे चार वेद आहेत याचा हा प्रतीक आहे. याच्या आधी आपले जे ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद असे चार वेद आहेत, सामवेद, तर हे चार वेद आहे आणि गुरुचरित्र याला पाचवा वेद असं म्हणलं जातं. म्हणजे चार वेद यांचं आज्ञा घ्यायची आहे, यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि जे धरती माता आहे यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला गुरुचरित्र जे पारायण आहे जो की पाचवा वेद आहे याचं पठण करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर गुरुचरित्र पारायणमध्ये खूप असे नियम असतात ज्यांचं पालन करणं पाळणे ते अत्यंत गरजेचं आहे. कारण गुरु चरित्र म्हणजे गुरुचरित्र म्हणजे जे भगवान दत्त आहेत त्यांचा यांच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यांचे जे काही चमत्कार त्यांनी घडवलेले आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या युगामध्ये जेव्हा ते पृथ्वी तलावर अवतरित झाले होते त्यावेळी, तर त्यांचाच श्री स्वामी समर्थ त्यांचाच अवतार आहे, श्रीपाद श्री वल्लभ त्यांचाच अवतार आहे दत्त महाराजांचा, आणि नृसिंह सरस्वती हा सुद्धा त्यांचा अवतार आहे. तर असं युगानुयुगात जेव्हा अन्याय जास्त होतो त्यावेळेला जे आपले देव आहे ते साक्षात अवतार घेऊन या पृथ्वीतलावर येत असतात. त्या पद्धतीनं तर गु दत्त जयंतीनिमित्त असे खूप काही पाळ पाळणे असतात आपल्याला नियम, त्याचं पालन करणं गरजेचं असतं कारण हा खूप कडक असतं. दत्त महाराजांची जेही तुम्ही उपासना करणार आहे, प्रार्थना करणार आहे, वाचन पठण जे काही आहे ते थोडंसं कडक असतं. जसं आई नवरात्रामध्ये आईचं कडक असतं त्याप्रमाणे, आणि हा गुरुचरित्राचे नियमही त्याच पद्धतीने आहे. पण आपल्याकडून तुम्हाला असं जर वाटत असेल नाही, कारण भरपूर असे काही नियम असतात की सोफ्यावर बसू नये किंवा गादीवर झोपू नये, चटई अंथरून आपल्याला जमिनीवर झोपायचं आहे आणि त्यासोबत पर परअन्न म्हणजे जे दुसऱ्यांच्या घरातलं पाणीसुद्धा आपल्याला प्यायचं नसतं या काळामध्ये. राग, मत्सर, हेवा, शिवीगाळ करणं, द्वेष निर्माण करणं, खोटं बोलणं, मारामारी, भांडणं हे जे काही नकारात्मक गोष्टी आहे ते आपल्याला करायचं नसतं. पण आपण माणूस आहे, व्यक्ती आहे आणि चुका माणसाकडूनच होत असतात. आणि आजच्या युगामध्ये की या जे धर्म आहे, जे अध्यात्म आहे याबद्दल खूप जणांना तर डिटेलमध्ये माहितीसुद्धा नसते. इव्हन मलासुद्धा कधी कधी हे पडतो की आपण शेंगदाणे खायचे का नाही. मी वांगे खाल्ले तर चालेल का, मी हे खाल्ले तर चालेल का, मी सूर्यफूल खावं लागेल का, मी कोणतं तेल वापरायचं, कोणत्या भाज्या खायच्या, म्हणजे असे प्रश्न असतात की इकडं गेलं तर काय होतं, तिकडं गेलं तर काय होतं, म्हणजे असे भरपूर प्रश्न भरपूर जणांना पडत असतात. आणि न कळतपणे तुम्ही कितीही जर कडकपणे जर ते नियम पाळत असाल, तुम्ही कितीही जुने सेवेकरी सुद्धा असतात तरीसुद्धा न कळतपणे आपल्याकडून चुका होतातच, कारण त्याचे नियमच कडक आहेत. न काढून न कळत काही ना काही होतच असतं. आपण कोणाच्या घरी जाऊन चहा तरी घेतो, पाणी तरी पितो, कोणाला राग तरी करत असतो, एका मनामध्ये आपण संतापून तरी जातो. असं त्या प्रकारे आपल्याला काय करायचं आहे की तुम्ही जर असं वाट तुम्हाला वाटत असेल की मी जे काही गुरुचरित्र पारायण करते, जे काही सेवा वगैरे करत असते, तर त्याचं मला पूर्ण फळ मिळायला हवं, तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे की पूर्ण दिवस संपल्यानंतर जेव्हा रात्री संध्याकाळी जेव्हा आपण दिवाबाती करत असतो आपल्या घरामध्ये, तर त्यावेळेला किंवा रात्री झोपताना तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम याचं वाचन करायचं आहे. आणि त्यासोबतच सहस्त्रनाम आहे आणि जे सिद्धमंगल स्रोत आहे त्याचा आपल्याला पठण करायचं आहे रात्री झोपताना. आणि या गुरुचरित्र जे तुम्ही वाचन करताय या सप्ताहामध्ये तुम्ही जर सिद्धमंगल स्रोत सकाळी अकरा वेळा, संध्याकाळी अकरा वेळा किंवा जेव्हा तुम्हाला वेळ मिळणार आहे त्यावेळेला तुम्ही जर म्हणणार तर त्याचं जे तुम्हाला अनुभव आहे नक्कीच येणार आहे, त्याचा खूप जास्त फायदा तुम्हाला मिळणार आहे. कारण त्या वेळेमध्ये आपण त्यांची आवडती सेवा सुद्धा करत आहे आणि त्यांची आवडते जे स्रोत आहे याचा वाचन आणि पठण सुद्धा करत आहे. आणि विष्णू सहस्त्रनाम तुम्ही जर रात्री झोपताना जर वाचलं तर विष्णू सहस्त्रनाम वाचल्याने दिवसभरातून आपल्याकडून जे काही न कळतपणे चुका होत घडत राहतात, जे काही पाप घडत राहतात, तर त्याच्यापासून आपली सुटका होत असते. आणि जे आपण गुरुचरित्र पारायण वाचन करत असतो त्याचा फळ आपल्याला जे फळ आहे ते आपल्याला मिळत असतं. तर गुरुचरित्र पारायण तुम्ही घरी करा किंवा सप्ताह करा. जेवणाचे नियम, गाय आणि कुत्र्याला चपाती द्यायचे नियम किंवा हे नियम जे आहे ते करायलाच हवं, जेणेकरून आपण जेवढं कार्य करत असतो, आपण जे वाचन पठण करत असतो त्याचा आपल्याला पुरेपूर योग्य असं फळ मिळत असतो. तर नक्की करा विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीपाद श्री वल्लभ यांचा आवडता सिद्धमंगल मंगल स्रोत खूपच छोटा आहे, खूप प्रभावशाली आहे तरी, आणि हा सुवर्ण काळ आहे ज्यामध्ये तुम्ही हे करू शकता. तर नक्की करा आणि आणि तुमच्या आयुष्यामध्ये अनुभव बघा. तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.